नमस्कार, मी राहुल सुतार. वरद फर्निचरच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण कळंबा येथे जी साईट पूर्ण झालेली आहे त्या साईटच्या कलर कॉम्बिनेशन विषयी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही इकडे पाहू शकता की लॉफ्टची जी कपाटं बनवलेली आहेत त्या लॉफ्टच्या कपाटाला आपण फ्रेमिंगवरती दरवाजे बनवलेले आहेत आणि याला रोज व्हाईट, रोज पिंक आणि व्हाईट ह्या कलरचं कॉम्बिनेशन आपण इकडे केलेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता की हे सॉफ्ट क्लोज दरवाजे आपण इकडे बनवलेले आहेत. सॉफ्ट क्लोज दरवाजांचा फायदा असा होतो की ते लॉफ्टच्या भिंतीवरती आदळत नाहीत आणि कलर कॉम्बिनेशन किती छान झालेलं आहे पाहू शकता तुम्ही. त्याच पद्धतीनं क्रॉकरी कपाट, ज्या आपल्या चिनी मातीच्या किंवा काचेच्या ज्या वस्तू असतात त्या आपण ह्या कपाटामध्ये ठेवू शकतो आणि याला सुद्धा आपण सॉफ्ट क्लोज दरवाजे बनवलेले आहेत जेणेकरून त्या ग्लास आदळणार नाहीत. आणि इकडं काडापाचं जे कपाट आहे ते आपण फर्निचरमध्ये त्याला क्रॉकरी प्लस फर्निचर लुक दिलेला आहे. काडापा ग्रॅनाइट याच्यामध्ये पूर्णपणे झाकलेले आहेत. पाहू शकता आपण की किती सुंदर कपाट झालेला आहे. आणि महत्त्वाचा विषय असा आहे की कलर कॉम्बिनेशन रोज पिंक आणि व्हाईट ह्या दोन्ही कलरमध्ये हे कपाट बनवलेलं आहे. किचन मधील जे काही तुमचं सामान आहे किंवा भांडे असतील, डबे असतील, ते पूर्ण ह्या कपाटांच्या माध्यमातून झाकले जातील. धन्यवाद.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि आमच्या कामाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Varad Furniture या यूट्यूब चॅनेलला सतत पाहत राहा. धन्यवाद.